नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या आणि लाडक्या YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे जिनियस कॉमर्स क्लासेस लोहा. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अर्थशास्त्र या विषयाचा अभ्यासक्रम सुरू केलेला आहे आणि त्या अर्थशास्त्र विषयामधला अत्यंत जे पहिलं प्रकरण आहे त्या पहिल्या प्रकरणामधला अत्यंत महत्वाचा पॉईंट या ठिकाणी आज आपण अभ्यासणार आहोत. तर तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल की नाही, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात महत्वाचं तुम्ही पहिलं काम एक करावं बघा, कोणतं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. बेल आयकॉनला प्रेस कशासाठी करायचं माहिती आहे का? बेल आयकॉनला जर तू प्रेस केलास का नाही, या पुढच्या व्हिडिओचे अपडेट तुझ्यापर्यंत पोहोचतील. तुला इथून पुढच्या व्हिडिओचे अपडेट तुझ्या लिंक येते, मग तुला ते पुढचे व्हिडिओ काय करता येतील, बघता येतील. म्हणून काय कर बापू, चॅनलला सबस्क्राईब कर आणि बेल आयकॉनला प्रेस कर. जर तुला काही समजून घ्यायचं असेल तर. आणि तुला जर इंटरेस्टच नसेल तर मी काय तुला बळबळ सांगून काही फायदा आहे का? नाही. मी जिथं येऊन तुझ्या हाताने असं सबस्क्राईब करायला लावू शकत नाही. हा, तुला जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक कर, कमेंट कर. आणि कमेंट केल्यामुळे काय होते माहितीये का, की मला प्रेरणा मिळते ना, या पुढच्या व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रेरणा मिळते. वा सर, लय भारी सर, असं सर, तसं सर, असं म्हणल्यावर तुला मला मोठेपणा वाटेल की हा, म्हणजे मी तुझ्यासाठी एवढं बेजार व्हायला का नाही, ह्याचा काही ना काहीतरी फायदा व्हावा का नाही बरं. हा, म्हणून सगळ्यात महत्वाचे विद्यार्थी मित्रांनो, हा, आणि दुसरे एक सांगायचं राहिलंच की ज्या विद्यार्थ्यांना वाटते बस सर असं एक एक व्हिडिओ आम्ही किती बघावं, हा, मग तुला जर की नाही पण त्या तुला जर अर्थशास्त्र विषयाचा कोर्स करायचा असेल, अर्थशास्त्र विषयाचा अभ्यास तुला करायचा असेल, तुला अर्थशास्त्राचे असे बकळे व्हिडिओ पाहिजे असतील तर आपले एक ऍप आहे. कोणता ऍप आहे? परिवर्तन लर्निंग सेंटर ऍप आहे. हे तू प्ले स्टोर मधून डाउनलोड करू शकतोस. हा, तुला प्ले स्टोर मध्ये डाउनलोड करायचा कंटाळा येत असेल, आपल्या कमेंट बॉक्स मध्ये बी आहे. आणि तुला कमेंट बॉक्सच कळत नसेल ते बी प्रॉब्लेम आहे की तुला जर कमेंट बॉक्सच कळत नसेल तर माझा नंबर दिलाय, त्या नंबरवर तुम्हाला मेसेज करू शकतोस. तुला मी त्या ऍपची काय करतो, लिंक पाठवतो. ठीक आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, मग तुम्ही काय करायचं, ते ऍप डाउनलोड करायचं आणि तुम्हाला जर अर्थशास्त्र विषयाच्या पूर्ण चॅप्टरचे व्हिडिओ लेक्चर पाहिजे असतील. आता विद्यार्थी मित्रांनो कसं केलं माहित आहे का, आता नेमकं आपण व्हिडिओ आता आता रेकॉर्ड करायला सुरू केले. ठीक आहे, म्हणजे इथून पुढे सगळ्या चॅप्टरचे व्हिडिओ हळूहळू काय होतील, रेकॉर्ड होतील. तुला माझ्यावर भरोसा बी पाहिजे ना, कारण का सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुला वाटेल बस सर तुम्ही असं म्हणाल्या तसं म्हणाल्या, पैसे भरा म्हणाल्या. मग तुला सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक सांगायला, इथून पुढचे सगळे व्हिडिओ काय होतील, रेकॉर्ड होतील. तुझं कसल्याही प्रकारचं काय होणार नाही, नुकसान होणार नाही. आणि तुला प्रश्न पडला असेल सर आता सुरू केला सिलेबस केव्हा संपित, सिलेबस बी तुझा वेळेमध्ये संपत आहे, त्याची काळजी करू नको. दिवाळीच्या अगोदर तुला सगळा सिलेबस काय होऊन जाईल, समजून जाईल. ठीक आहे, सॉरी संपून जाईल. मग सगळ्यात महत्वाचं तुला समजून घ्यायचे असतील तर हे कोर्स जॉईन कर. आणि नुसता कोर्समध्ये फक्त व्हिडिओच नाही तर त्या प्रत्येक चॅप्टरच्या PDF notes येतात आणि ते PDF notes अत्यंत सोप्या भाषेमध्ये आहेत. तू वाचलास तरी बी आणि व्हिडिओ बघितला असेल तर नोट्स वाचलास का नाही, अर्थशास्त्र विषयामध्ये तू 95 मार्काच्या खाली येणारच नाहीस. ठीक आहे, म्हणून सगळ्यात महत्वाचे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अर्थशास्त्र विषयाचं पहिलं प्रकरण जे आहे त्या पहिल्या प्रकरणाची जे काही समजा आपण याच्या अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये बघा, सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र याचा परिचय या पहिल्या प्रकरणामधला का नाही आपण सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे काय, सूक्ष्म अर्थशास्त्राचा ऐतिहासिक स्वरूप, सूक्ष्म अर्थशास्त्राची ऐतिहासिक वाटचाल, सूक्ष्म अर्थशास्त्राचे वैशिष्ट्ये, हे पॉईंट आपण याच्या सूक्ष्म अर्थशास्त्राच्या व्याख्या, हे पॉईंट आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये काय केलेले आहेत, अभ्यासलेले आहेत. आता या व्हिडिओमध्ये आपल्याला काय करायचे, सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्व अभ्यासायचे. काय अभ्यासायचे? सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्व आपल्याला या ठिकाणी अभ्यासावयाचे आहे. मग सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्व अभ्यासत असताना, सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्व अभ्यासत असताना सूक्ष्म अर्थशास्त्राचं पहिलं महत्व आहे. पहिलं महत्व काय माहितीये का? किंमत निर्धारण किंवा किंमत निश्चिती. बघा, सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्व, काय महत्व? सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्व. मग या सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्व अभ्यासत असताना का नाही, या सूक्ष्म अर्थशास्त्राचं पहिलं महत्व आहे किंमत निर्धारण किंवा किंमत निश्चिती. म्हणजे वस्तू कोणत्या बी असू द्या. आता मला सांगा, या अर्थव्यवस्थेमध्ये एक वस्तू आहे का? नाही, वस्तू बकळ आहे का? मग या प्रत्येक वस्तूची किंमत कशी ठरते हे जर तुला समजून घ्यायचं असेल, तुला माहिती करून घ्यायचं असेल, तर तुला आधी कायचा अभ्यास करावा लागते? सूक्ष्म अर्थशास्त्राचा अभ्यास करावा लागते. कारण सूक्ष्म अभ्यास केल्याशिवाय, प्रत्येक वस्तूचा बारकाईने अभ्यास केल्याशिवाय तुला त्या वस्तूची किंमत कशी ठरते हे काय होत नाही, समजत नाही. दुसरं आणखी सांगायचं म्हणलं, समज आता उत्पादनाचे घटक आहेत. आता हे वेगवेगळ्या उत्पादनाचे घटक. आता कोणत्याही वस्तूचं उत्पादन करायचं असेल का नाही, उत्पादनाचे चार घटक पाहिजे. किती घटक पाहिजे? चार घटक पाहिजे. त्याच्यामध्ये बघ, पहिला घटक आहे भूमी, दुसरा घटक आहे श्रम, तिसरा घटक आहे भांडवल आणि चौथा घटक काय आहे? संयोजक आहे. म्हणजे चार घटक आहेत उत्पादनाचे. उत्पादन करण्यासाठी राब राब राबतात आणि वेगवेगळ्या वस्तूचं काय करतात? उत्पादन करतात. मग सगळ्यात महत्वाचं का नाही बापू, हे उत्पादनाचे घटक काय करतात? वेगवेगळ्या वस्तू तयार करतात. पण हे घटक तुला फुकट मिळतात होय?
हे घटक फुकट मिळणार माय. उत्पादनाचे घटक म्हणजे काय? उग होय काय? उग नव की उग होय का नव. त्या उत्पादन घटकाचे काय द्यावे लागतात? मोबदले द्यावे लागतात. त्या उत्पादन घटकाची किंमत द्यावी लागत आहे. जसं की बघा, भूमीला मोबदला काय मिळते माहिती आहे का? खंड. म्हणजे भूमीला मिळणारा मोबदला त्याला काय म्हणतात? खंड म्हणतात. श्रमिक जे आहेत, आता वेगवेगळे श्रमिक आहेत, त्या वेगवेगळ्या श्रमिकांना मिळणारा मोबदला काय असते माहिती आहे का? वेतन किंवा मजुरी द्यावं लागत आहे. काय द्यावं लागत आहे? वेतन किंवा मजुरी द्यावं लागत आहे. भांडवलावर काय मिळते माहित आहे का? भांडवलावर मिळते व्याज. आणि जे काही समजा संयोजक आहे, त्या संयोजकाला काय मिळते माहिती आहे का? नफा. संयोजकाला काय मिळते? नफा. म्हणजे असे उत्पादनाचे वेगवेगळे घटक आहेत. मग या प्रत्येक उत्पादन घटकांना त्यांच्या कार्यक्षमतेनुसार मोबदले कमी द्यायचे, जास्त द्यायचे. कोणते उत्पादनाचे घटक, त्यांची कार्यक्षमता कशी आहे, त्यांचे मोबदले कसे ठरतात, या सगळ्या गोष्टी तुला समजून जर घ्यायच्या असतील तर बापू तुला काय करावं लागते माहित आहे का? सूक्ष्म अर्थशास्त्र महत्वाचं ठरते आणि तुला सूक्ष्म अर्थशास्त्राचा अभ्यास करावा लागते. म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र महत्वाचं का आहे की किंमत निर्धारण कशी होते वेगवेगळ्या वस्तूची आणि उत्पादन घटकाची. समजलं का तुला? वेगवेगळ्या वस्तूची आणि उत्पादन घटकाची किंमत कशी निश्चित होते हे जर तुला समजून घ्यायचं असेल तर तुला सूक्ष्म अर्थशास्त्र काय ठरते? महत्वाचं ठरते. त्याच्यानंतर 2 नंबरचं महत्व आहे बघ. 2 नंबरचं महत्व आहे मुक्त बाजार अर्थव्यवस्था. आता मुक्त बाजार अर्थव्यवस्था म्हणल्यावर काय? मुक्त म्हणल्यावर विषयच नाही माय. मुक्त म्हणजे काय? तिथे विषयच नाही. कारण का उत्पादकाला बघा तुम्ही, कोणत्याही उत्पादक असू द्या, त्याला बाजारपेठेमध्ये समजा स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर लोकांचा विचार करावा लागते. उगाच उतरवरे घेऊन आपण पाहतो कोण्या वस्तूचं उत्पादन कराले आणि कोणती वस्तू मार्केटला विकायला आणाले, ग्राहक घेना माय, घेते का? घेना. आजचा ग्राहकच झालाय माहितीये का? जागो ग्राहक जागो, जागो ग्राहक जागो, किसी के भी पीछे मत भागो, किसी के भी पीछे मत भागो. ग्राहक लय चालू झालाय. आणि ग्राहकाला तुम्हाला पाहिजे सांगतो की आज ग्राहकांना चॉईस मागताय. क्या मागताय आज ग्राहक को? चॉईस. त्याला जर वस्तू आवडली तर ती वस्तू घेता येते, आणि त्याला जर वस्तू आवड नाही गेली ना माय तर तुझ्या कोणत्याही वस्तू ते बळबळ घेऊ शकत नाही. म्हणजे सांगायचे काय तर उत्पादकाला जर त्याला वेगवेगळ्या वस्तूचं उत्पादन करायचं असेल का नाही, मग त्याला माहित पाहिजे की कोणत्या वस्तूचं उत्पादन करावे, किती उत्पादन करावे, केव्हा उत्पादन करावे, उत्पादनासाठी कोणती पद्धत वापरावी, असे वेगवेगळे काय घ्यावे लागतात, निर्णय घ्यावे लागतात. आता इथं बघा वेगवेगळ्या वस्तू आहेत, मग या वेगवेगळ्या वस्तू कशा प्रकारे तयार करायच्या, कोणत्या सीझन मध्ये त्या वस्तू चालतात, म्हणजे सीझनेबल, काय काय वस्तू सीझनेबल असतात, त्या त्या सीझन मध्ये चालतात. जसं की आईस्क्रीम असेल, गारेगार असेल, पेप्सी असेल, बरोबर. आता ह्या कशामध्ये चालतात? उन्हाळ्यामध्ये चालतात, थंड पेय, बरोबर. म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे की मुक्त बाजार अर्थव्यवस्था म्हणजे या ठिकाणी आपल्याला असं सांगायचंय की उत्पादकाला कोणत्या वस्तूचं उत्पादन करायचे, किती उत्पादन करायचे, कसं उत्पादन करायचे, केव्हा उत्पादन करायचे, हे सगळे निर्णय जर घ्यायचे असतील तर बाजारपेठेचा बारकाईनं काय करावा लागतो, अभ्यास करावा लागतो. आणि बाजारपेठेचा बारकाईनं अभ्यास करण्यासाठी काय महत्वाचं आहे, सूक्ष्म अर्थशास्त्र महत्वाचं आहे. म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्राच्या अभ्यासाशिवाय मुक्त बाजाराची अर्थव्यवस्था कशी चालू आहे हे समजत आहे का? समजत नाही. उत्पादकाला आपल्या उत्पादनाबद्दल निर्णय घ्यायचे का? निर्णय घेता येत नाही. म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्राचा आपण दुसरं महत्व बघितलंय, मुक्त बाजार अर्थव्यवस्था. त्यानंतर 3 नंबरचं महत्व आहे विदेशी व्यापार. हा, तुला हेलिकॉप्टर बघितलं की तुझ्या हातपाय असे थरथर कापतात. हा, तर सगळ्यात महत्वाचं आता विदेशी व्यापार. आता विदेशामध्ये जायचं म्हणल्यावर तू सायकल घेऊन जाऊ शकतोस का? तू टमटम घेऊन जाऊ शकतोस का? नाही माय जमना, तू टमटम तिकडे चल ना. म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय आहे, तुला विदेशात जायचं असेल तर विदेशी व्यापार म्हणजे कोणता व्यापार? आंतरराष्ट्रीय व्यापार. कोणता व्यापार? आंतरराष्ट्रीय व्यापार. आणि आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये का नाही खरेदी विक्री म्हणणार, तिथे काय म्हणतात? इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट म्हणतात. काय म्हणतात? इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट. म्हणजे इम्पोर्ट म्हणजे वस्तू काय करणे, आपल्या देशामध्ये आणणे, आणि एक्सपोर्ट करणे म्हणजे काय करणे, आपल्या देशातून का नाही वस्तू दुसऱ्या देशामध्ये पाठवणे. म्हणजे सगळ्यात महत्वाचं विद्यार्थी मित्रांनो तर काय माहिती आहे का, विदेशी व्यापार. आता विदेशी व्यापाराच्या वेगवेगळ्या अटी असतात, वेगवेगळे नियम असतात. विदेशी व्यापारामध्ये विनिमय दर असते. विनिमय दर म्हणजे आपला रुपया त्यांचे डॉलर यांची तुलना होते. म्हणजे $1 मिळण्यासाठी किती रुपये मोजावे लागतात. हे सगळ्या गोष्टी नेमकं आयात निर्यात कशी होते, विनिमय दर कसा होते, जकात शुल्क देखील भरावं लागते. म्हणजे सगळ्यात महत्वाचं वस्तू समजा आपली सीमारेषा ओलांडून जर दुसऱ्या देशामध्ये पाठवायची असेल, दुसऱ्या देशामधून समजा सीमा आपल्या देशामध्ये वस्तू आणायच्या असतील तर सीमेरेषेवर जकात शुल्क भरावा लागते. म्हणजे अशा वेगवेगळ्या विनिमय दर, इम्पोर्ट एक्सपोर्ट म्हणजे इम्पोर्ट एक्सपोर्ट म्हणजे आयात निर्यात, त्याचबरोबर समजा नेमकं आयात निर्यात कशा प्रकारे होते, विनिमय दर कसा ठरते, व्यापाऱ्याच्या काही अटी शर्यती कशा ठरतात, बरोबर. या सगळ्या गोष्टी जर तुला समजून घ्यायच्या असतील तर कोणतं अर्थशास्त्र महत्वाचं आहे? सूक्ष्म अर्थशास्त्र महत्वाचं आहे. म्हणजे विदेशी व्यापारासाठी, विदेशी व्यापारातले बारकावे समजून घेण्यासाठी सूक्ष्म अर्थशास्त्र काय आहे, महत्वाचं आहे. अशा प्रकारे आपण सूक्ष्म अर्थशास्त्राचे किती महत्व अभ्यासले, 3 महत्व या ठिकाणी आपण अभ्यासलेले आहेत. त्यानंतर चौथा आहे बघा, आर्थिक प्रारूपांची निर्मिती. कशाची निर्मिती? आर्थिक प्रारूपांची निर्मिती. आता वेगवेगळे आर्थिक प्रारूप. आता सगळ्यात महत्वाचं आपल्याला तर माहिती आहे, अर्थव्यवस्था जी आहे, अर्थव्यवस्था सध्या गुंतागुंतीची आहे. सगळ्या अर्थव्यवस्थेमध्ये खिचडी होऊन गेले.
अर्थव्यवस्थेमध्ये सगळी गुंतागुंतीची परिस्थिती आहे. मग या गुंतागुंतीच्या परिस्थितीमधून अर्थव्यवस्थेला सावरण्यासाठी, अर्थव्यवस्थेचा पसारा आवरण्यासाठी म्हणजे सगळ्यात महत्वाचं का नाही आर्थिक प्रारूप, म्हणजे वेगवेगळ्या संकल्पना काय आहेत, संज्ञा काय आहेत, त्यांच्या परिभाषा काय, त्यांच्यावर म्हणजे काय काय उपाययोजना करावं, हे सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी म्हणजे गुंतागुंतीच्या परिस्थितीमधून अर्थव्यवस्थेला सावरण्यासाठी, अर्थव्यवस्थेला आवरण्यासाठी, बरोबर आहे, प्रारूपांची निर्मिती करावी लागते, वेगवेगळे नमुने तयार करावे लागतात. आणि वेगवेगळे नमुने तयार करण्यासाठी का नाही तुला कायच महत्व आहे, सूक्ष्म अर्थशास्त्र महत्वाचं आहे. कारण का सूक्ष्म अर्थशास्त्राचा अभ्यास केल्याशिवाय तुला गुंतागुंतीच्या परिस्थितीमधून अर्थव्यवस्थेला काय करता येत नाही, सावरता येत नाही. म्हणजे आपण सूक्ष्म अर्थशास्त्राचं चौथं महत्व बघितलंय की आर्थिक प्रारूपांची निर्मिती जर का करायची असेल तर सूक्ष्म अर्थशास्त्र महत्वाचं आहे. त्यानंतर व्यावसायिक निर्णय. आता व्यावसायिकाला बरेचसे निर्णय घ्यावे लागतात. आता बरेचसे निर्णय घेत असताना नुसतं व्यवसाय झाला म्हणजे झालं असं नाही, त्याला आपल्या व्यवसायामध्ये उत्पादन करत असताना आपला उत्पादन खर्च किती झालाय, कच्चा माल आपल्याला कसा आणायचा आहे, किती किमतीचा आणायचा आहे, त्याच्यावर प्रक्रिया कशा प्रकारे करायची आहे, त्याची किंमत कशी ठरवायची आहे, कामगार आहेत त्यांच्याकडून कसं काम करून घ्यायचंय, व्यावसायिकाला अलग अलग वेगवेगळे निर्णय घ्यावे लागतात. मग व्यावसायिकाला आपले उत्पादन खर्च किती आहे, आपल्या वस्तूची किंमत किती ठरवायची आहे, आपला नफा किती होणार आहे, वस्तूची जाहिरात कशी करायची आहे, वस्तू विकायच्यात कशा, या सगळ्या गोष्टीचा काय घ्यावं लागते, आढावा घ्यावा लागते. आणि सगळ्या गोष्टीचा आढावा जर का घ्यायचा असेल तर त्याला सूक्ष्म अर्थशास्त्राच्या अभ्यासाशिवाय, कयाशिवाय, सूक्ष्म अर्थशास्त्राच्या अभ्यासाशिवाय शक्य आहे का? शक्य नाही. म्हणून व्यावसायिक निर्णय म्हणजे व्यावसायिकाला जर निर्णय घ्यायचे असतील की वस्तूचं उत्पादन केव्हा करायचे, किती करायचे, कोणत्या वस्तूचं उत्पादन करायचे, कच्चा माल कुठून आणायचा आहे, त्याच्यावर प्रक्रिया कशी करायची आहे, वस्तूची किंमत कशी ठरवायची आहे, मोबदले कसे वाटप करायचे, असे वेगवेगळे निर्णय उत्पादकाला, व्यावसायिकाला घ्यावे लागतात. आणि त्याला ते निर्णय घेण्यासाठी सूक्ष्म अर्थशास्त्र काय ठरते, महत्वाचं ठरते. त्याच्यानंतर पुढचं आहे बघा, शासनाला उपयुक्त. आता सरकार सरकार सरकार, घरी दारी सरकार, बरोबर आहे, घरी बी सरकार आहे, दारी बी सरकार आहे, म्हणजे सरकार आपल्या दारी, लय भारी. म्हणजे सगळ्यात महत्वाचं आता शासनासाठी उपयुक्त. आता सरकारला सूक्ष्म अर्थशास्त्राचं काय महत्व आहे? आता सरकारला बघा टॅक्स जमा करायचा असेल, वेगवेगळ्या लोकांकडून काय जमा करायचा आहे, टॅक्स जमा करायचा आहे, तर प्रत्येकाचं इन्कम किती आहे, प्रत्येक उत्पादन क्षेत्रामध्ये वस्तू कशा तयार होतात, त्याच्यावर किती टॅक्स आकारायचा, कोणत्या वस्तूवर जास्त टॅक्स आकारायचा, कोणत्या वस्तूवर कमी टॅक्स आकारायचा, हे समजून घ्यावं लागते. मग समजा टॅक्स आकारल्याच्या नंतर मग शिक्षणावर किती खर्च करायचा आहे, बरोबर, आरोग्य क्षेत्रावर किती खर्च करायचा आहे, वीज, ग्राहकांना वीज पाहिजे, लाईट पाहिजे, बिजली आई बिजली गई, बरोबर आहे. हे लोकांचे समजा प्रश्न ऐकून घेण्यासाठी लोकांना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये लोकांना सेवा पुरवावं लागतात आणि या सेवा पुरवत असताना जमा झालेला टॅक्सचा पैसा सरकारला खर्च करावा लागतो. मग सरकारला उत्पन्न किती कमवायचं, खर्च किती करायचा, वेगवेगळ्या वस्तूवर टॅक्स किती आकारायचा, कोणत्या वस्तूवर जास्त टॅक्स आकारायचा, कोणत्या वस्तूवर कमी टॅक्स आकारायचा, हे जर का समजून घ्यायचं असेल का नाही माय, तर हे समजून घेण्यासाठी कयाचा अभ्यास करावा लागते, सूक्ष्म अर्थशास्त्राचा अभ्यास करावा लागतोय. सूक्ष्म अर्थशास्त्राचा अभ्यास केल्याशिवाय काय होऊ शकत नाही, शासनाला वेगवेगळ्या वस्तूवर टॅक्स आकारता येत नाही, वेगवेगळ्या योजना राबवता येत नाहीत, वेगवेगळ्या सोयी सुविधा उपलब्ध करता येत नाहीत. म्हणून शासनासाठी उपयुक्त हे एक सूक्ष्म अर्थशास्त्राचं काय आहे, महत्व आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर का समजा थोडंसं फास्ट वाटत असेल तर तुम्ही व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघू शकता बरं का, म्हणजे बॅक घेऊन तुम्ही व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघू शकता आणि जर काही समजलं नाही तर मला विचारू शकता, असं काही अडचण नाही. थोडंसं फास्ट होत असेल तर कमेंट मध्ये मला कळवा, म्हणजे आपली स्पीड थोडी कमी करायचं त्या, नाहीतर मी सरळ थेट पुढे सांगायचं चेन्नई एक्सप्रेस आहे का नाही, असं नको व्हायला बरं का, तुम्हाला बी समजा. हा, आता शेवटचा मुद्दा आहे बघा, कल्याणकारी अर्थशास्त्राचा आधार. आता कयाचा आधार, कल्याणकारी. आता बघा समाजाचं कल्याण झालंय का नाही ह्याच्यावर तुम्हाला समजून येईल. बघा गोल्या कसा बसलाय आहे का नाही, कसा हा उगा उगा ना माय, हे पिझ्झा बर्गर काही काही खाऊन खाऊन लेकरू वाळून गेले आहे का नाही. मग आता हे एक समाज आहे, मग समाजाचं कल्याण झालंय का नाही हे समाजाच्या आकारावरच समजते, बरोबर आहे का नाही. म्हणजे लोकांचं कल्याण झालंय का नाही, समाजाचं कल्याण झालंय का नाही हे जर समजून घ्यायचं असेल, त्या गोल्याकडे बघून तुम्हाला समजते की बाबा समाजाचं कल्याण झालंय का नाही. मग हे गोल्या बघा तुम्ही खाऊन खाऊन वाळून गेलाय आहे का नाही, खाऊन खाऊन बघा तुम्ही माझ्यापेक्षा वाळेल लुकड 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 आहे का नाही. हा, म्हणजे समाजाचं कल्याण झालंय का नाही हे जर का समजून घ्यायचं असेल तर समाजातील प्रत्येक घटकाचा बारकाईने काय करावं लागते, अभ्यास करावा लागते. अशा लोकांनी आपण पाहतो समाजाची वाट लावून टाकली खाऊन खाऊन. हा, त्या टमरेला बघा तुम्ही खाऊन खाऊन आपण पाहतो सगळ्या समाजाचं काय करून टाकले, कल्याण करून टाकले. मग समाजाचं आर्थिक कल्याण झालंय का नाही, हे समाजामध्ये साधन सामुग्री योग्य रीतीने वाटप झाले का नाही ह्याच्यावरून समजतो. म्हणजे जर समजा संपूर्ण समाजामध्ये साधन सामुग्रीचं वाटप जर योग्य प्रकारे झालं असेल, सगळ्या लोकांना जर ज्या ज्या वस्तू पाहिजे, ज्या ज्या सेवा पाहिजे, हे सगळं काय मिळालं असेल तरच आपण काय म्हणू शकतो, समाजाचं काय झालंय, कल्याण झालंय असं आपण म्हणू शकतो. मग या ठिकाणी समाजाचं कल्याण झालंय का नाही असल्या लोकांमुळे समजते, आहे का नाही? असे समजा साहजिकच आहे, जाडजूड लोक टमरे लावणे असतील, समजा गाडग्यावणी लोक असे असतील तर समाजाचं कल्याण झालं नाही असं आपल्याला म्हणता येते का? नाही म्हणता येत. म्हणजे अशा लोकांच्या परिस्थितीकडे पाहून, पण ही अशा लोकांचा देखील बारकाईने काय करावं लागते, अभ्यास करावा लागते. इसके तबीयती का रहस्य क्या है वो जानना भी जरूरी है ना. वो जानने के लिए, वो माहिती करून घेणे के लिए तुला की नाही काय करावं लागते माहिती आहे का? सूक्ष्म अर्थशास्त्राचा अभ्यास करावा लागते. म्हणजे असे बडे बडे समाज के लोगों का छोटे छोटे आंखों से, बारीक बारीक डोळ्यानं काय करावं लागते, अभ्यास करावा लागते. म्हणजे एकंदरीत सूक्ष्म अर्थशास्त्र काय आहे, महत्वाचं आहे. म्हणजे कल्याणकारी अर्थशास्त्राचा आधार, म्हणजे संपूर्ण समाजाचं कल्याण झालंय का नाही, लोकांना साधन सामुग्रीचं वाटप योग्य प्रकारे झालंय का नाही, सगळं काय मिळालंय का नाही, हे समजून घेण्यासाठी सूक्ष्म अर्थशास्त्र महत्वाचं आहे. म्हणजेच कल्याणकारी अर्थशास्त्राचा पाया, म्हणजे अर्थव्यवस्थेत लोकांचं कल्याण झालंय का नाही हे समजून घेण्यासाठी समाजातील प्रत्येक घटकाचा बारकाईने अभ्यास करावा लागतो. समाजात साधन सामुग्रीचं वाटप योग्य प्रकारे झाले का नाही हे देखील बारकाईने काय करावं लागते, समजून घ्यावं लागते. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी सूक्ष्म अर्थशास्त्र याचे जे काय महत्व होते, सूक्ष्म अर्थशास्त्राचे आपण या ठिकाणी काय अभ्यासलेले आहेत, महत्व अभ्यासलेले आहे. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो आवडत असतील, खरंच तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील का नाही, आमच्या व्हिडिओला लाईक करा, ठीक आहे, कमेंट करा, जेणेकरून आम्हाला प्रोत्साहन मिळेल, प्रेरणा मिळेल. आणि दुसरं विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर अर्थशास्त्र विषयाचा कोर्स जॉईन करायचा असेल तर आताच माझा कमेंट बॉक्समध्ये नंबर आहे, ऍपवर आहे, मला वाटते युट्यूबवर देखील माझा नंबर तुम्हाला मी उपलब्ध करून दिलेला आहे. तुम्ही कॉल करून, व्हॉट्सअपवर मेसेज करून मला विचारू शकता. ज्या ज्या विद्यार्थ्यांना कोर्स जॉईन करायचा आहे त्यांनी काय करा, Parivartan learning centre app download करा. या ऍपची लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवू शकतो, कमेंट बॉक्समध्ये आहे, ठीक आहे. तुम्हाला समजा वाटलंच कमेंट बॉक्समध्ये समजत नसेल तर मला व्हॉट्सअपवर देखील मेसेज करा, तुम्हाला ती लिंक मी काय करून देतो, उपलब्ध करून देतो. ठीक आहे, या ठिकाणी आपण थांबूया विद्यार्थी मित्रांनो. पुढच्या पॉइंटमध्ये आपण सूक्ष्म अर्थशास्त्र झालं, सूक्ष्म अर्थशास्त्र नंतर स्थूल अर्थशास्त्र काय भानगड आहे, स्थूल अर्थशास्त्र म्हणजे काय, त्याचे वैशिष्ट्ये, ऐतिहासिक वाटचाल, या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला काय करायच्या, अभ्यासायच्या. आता विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मनामध्ये आता कसल्याही प्रकारचा संभ्रम तुम्ही ठेवू नका.
कारण का आता आपलं कंटिन्यू व्हिडिओ आपले तुमच्या पुढे उपलब्ध होतील. फक्त एवढंच करा की तुम्ही आपल्या चॅनलची लिंक जी आहे तुमच्या इतर विद्यार्थ्यापर्यंत, इतर मित्रांपर्यंत, मैत्रिणीपर्यंत, भावापर्यंत, बहिणीपर्यंत तुम्ही पोहोचवा. सोयरे, दायरे, शेजारी, सगळे या सगळ्यापर्यंत काय करा, या चॅनलची लिंक तुम्ही पोहोचवा. तुम्हाला जर व्हिडिओ पुन्हा पुन्हा सांगालो आवडत असतील आणि तुम्ही चॅनलवर नवीन जर असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला मात्र प्रेस करायला विसरू नका. ओके, थांबूया या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.